सण समारंभ, लग्नसराई सुरू झाली आहेत आणि तुम्हाला पार्लरला जायला टाईम नाही आहे आणि hairstyle करता येत नाही, अशी शायनी हेअर हवे आहेत, पण तुमच्या केसांची हालत काही अशी आहे. काही हरकत नाही, माझ्याकडे यावर खूप छान सोल्युशन आहे. चला तर पाहूया. हे आहे हॅवेल्सचं आयर्निंग मशीन. अगदी बजेट फ्रेंडली आणि खूप छान मशीन आहे, इझी टू यूज आहे. ह्याची प्राईस सेवन हंड्रेडच्या आतमध्ये तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला ॲमेझॉनवर मिळून जाईल. सो असं काहीसं मशीन आहे, पाहू शकता तुम्ही. आणि याची वायरसुद्धा खूप लाँग आहे, व्यवस्थित तुम्हाला ट्रॅव्हललासुद्धा कॅरी करता येईल अशी मशीन आहे. इथे आहे ऑन ऑफ करायला बटन दिले आहे, खाली एक दिलेला आहे बटन जेणेकरून मशीन ओपन होते आणि बंदसुद्धा करता येते. सो सिरॅमिक कोटेड प्लेटची मशीन आहे, जेणेकरून तुमच्या हेअर डॅमेज होणार नाहीत या मशीनने. सो पाहू शकता इथे मी सेक्शन काढून घेतले आहेत आणि थोडे थोडे केस घेऊन मी आयर्निंग करणार आहे. सो इथे मी सेक्शन काढून घेतले आहे, थोडासा पार्ट मी घेऊन बाकीचे हेअर्सला मी टाय केला आहे. त्याआधी तुम्हाला संपूर्ण केसावर हीट प्रोटेक्टिंग स्प्रे अप्लाय करायचा आहे, जेणेकरून तुमचे हेअर डॅमेज होणार नाहीत. सो इथे मी ॲलोवेरा जेल घेतला आहे, कारण माझा स्प्रे संपला होता म्हणून मी स्प्रे न वापरता ॲलोवेरा जेल वापरा आहे, जेणेकरून माझे हेअर डॅमेज होणार नाहीत. सो पाहू शकता हे ड्राय झाल्यावरच तुम्हाला मशीन त्यावर फिरवायची आहे, नाहीतर स्टीम येऊ शकते. सो पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला थोडे थोडे सेक्शन घेऊन तुम्हाला आयर्निंग करायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, आयर्निंग केल्यावर तुम्हाला लगेच हातातून केस सोडायचे नाही आहेत, नाहीतर तुम्हाला ते भाजू शकतात. पाहू शकता अशा प्रकारे थोडे थोडे केस घेऊन तुम्हाला आयर्निंग करायचं आहे. माझे केस खूप थिन असल्यामुळे व्यवस्थित आणि पटापट होऊन जातात, पण तुमचे जर केस वेवी असतील तर तुम्हाला दोन चार वेळा मशीन फिरवावी लागेल. पाहू शकता माझे एक ते दोन टाईममध्ये व्यवस्थित होऊन झालं आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला सेक्शन बाय सेक्शन आयर्निंग करून घ्यायचं आहे. अगदी डिटेलिंगमध्ये तुम्हाला व्यवस्थित वे करून घ्यायचं आहे. हेअरलाईनलासुद्धा तुम्हाला ते पुन्हा आयर्निंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित दिसेल. आणि इथे मी संपूर्ण केस आयर्निंग करून घेतले आहे. त्यानंतर मी हेअर सीरम लावते आहे, जेणेकरून हेअर फ्रीझी होणार नाही, शायनी आणि सॉफ्ट दिसतील. पाहू शकता मी इथे संपूर्ण केसांना सीरम लावून घेतला आहे आणि अशा प्रकारे माझा लुक आला आहे. कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks.